ताई, काही महिलांच्या तक्रारी तुमच्यापर्यंत आल्या आहेत, नेमक्या त्या काय तक्रारी आहेत?
आज आज आम्ही शिवदुर्ग मोहिमेच्यामध्ये शिवसेना महिला आघाडीच्या बीड, जालना, sambhajinagar आणि परभणी इथल्या महिला प्रतिनिधींशी मी बोलले आणि त्यांना रोजगार हमी योजना, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी वसतिगृहात राहणाऱ्या महिलांशी बोलून निर्भयपणाने मतदान व्हावं, त्यांच्या काही अडीअडचणी असतील मजूर महिलांच्या त्या सोडवाव्यात हे सांगितलं. आणि त्याच वेळेला sambhajinagar शहरामध्ये काही ठिकाणी महिलांवरती दबाव आणला जातो किंवा छेडछाडीची भीती वाटते अशी सुद्धा परिस्थिती आहे असं त्यांनी सांगितलं. त्याच्यावरती मी त्यांना सांगितलेलं आहे की शिवसेनेच्या तर्फे शिवदुर्गा मोहीम आणि शिवदुर्गा पथक म्हणून तुम्ही तयार करा आणि ज्या ठिकाणी समाजकंटक किंवा समाजातल्या विघातक प्रवृत्ती महिला मतदारांची छेडछाड किंवा त्यांना त्रास देत असतील किंवा पूर्वी त्यांनी धमक्या दिल्या असतील, पूर्वी त्यांची छेडछाड केली असेल आणि ज्याच्यामुळे आता स्त्रियांच्या मनामध्ये आत्मविश्वासाला कुठे धक्का पोचत असेल तर तुम्ही शेवटी रणरागिणी आहात आणि त्याच्यामुळे अशा तक्रारींना दखल पोलिसांच्याकडे देऊन सनदशीर मार्गाने उत्तर देऊन महिला मतदारांनी निर्भयपणाने sambhajinagar मध्ये आणि मराठवाड्यामध्ये मतदान करावं या दृष्टीने शिवसेना महिला आघाडी यांनी स्वतः सक्षमपणे आणि जागृतपणे काम करावं. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पूर्णपणे सहकार्य या सगळ्या मोहिमेच्या पाठीमागे उभं असेल.
ताई, जास्त तक्रारी कुठून आलेल्या आहेत आणि कोण हे करतंय नेमकं?
नाही नाही सगळ्या सम शहराचा आता भाग मी सांगणार नाही आपल्याला, पण वेगवेगळ्या भागांच्यामध्ये छेडछाडीच्या तुम्हीसुद्धा वृत्तपत्रात दिलेल्या आहेत तक्रारी की मुली जेव्हा हो कॉलेजमध्ये जातात त्यावेळेला दबाव आणले गेलेले आहेत, वस्त्यांमध्ये त्रास दिला गेलेला आहे, काही ठिकाणी परत परत गुन्हे करणारे लोक परत जाऊन छेडछाड करतात, जामिनावर सुटतात, अशा ज्या घटना आहेत तर त्या घटनांचा पोलिसांनीसुद्धा आढावा घ्यावा, ज्या ज्या प्रलंबित तक्रारी असतील त्या, आणि आढावा घेऊन त्याच्यामधल्या असे गुंड लोक जे असतील त्यांच्यावरती त्यांनी प्रतिबंधात्मक कारवाई करावी आणि त्याच्यावरती देखरेख शिवसेना महिला आघाडीची राहील.
ओके, धन्यवाद.